पाकिस्तानच्या नांग्या ठेचणाऱ्या भारतीय सेनेच्या पराक्रमाची शर्थ सांगणारं बुलेटिन घेऊन मी आलोय आपल्यासमोर सकाळी सकाळी. ऑपरेशन सिंदूर नंतरही पाकिस्तान ताळ्यावर यायला काही तयार नाही. भारताच्या कारवाईनं बिथरलेल्या पाकिस्ताननं गुरुवारी आणि शुक्रवारी रात्री पुन्हा नसतं धाडस करत भारतावर मिसाईल आणि ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. बिथरलेल्या पाकिस्ताननं जम्मू आणि श्रीनगरसह भारताच्या सीमा भागातल्या अनेक शहरांना टार्गेट केलं. सतवारी, सांबा, आरएसपुरामध्ये पाकिस्ताननं मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केला, पण अलर्ट असलेल्या भारतीय सैनिकांनी पाकड्यांची पळताभुई थोडी केली. पाकिस्तानचे 45 मिसाईल्स आणि 60 ड्रोन्स हवेतल्या हवेत पाडण्यात आले. भारताच्या S-400 air defence सिस्टीमनं पुन्हा एकदा आपली चुणूक दाखवली. आणि राजस्थानच्या जैसलमेरमध्येही पाकिस्तानकडून 30 पेक्षा जास्त ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. भारतानं पाकिस्तानचे हल्ले S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमनं यशस्वीरित्या परतवून लावले. या हल्ल्यानंतर राजस्थानच्या सीमावर्ती भागात अलर्ट जारी करण्यात आला. पंजाबच्या जालंधर आणि भटिंडामध्येही पाकिस्तानचे ड्रोन भारतानं पाडले. पाकिस्तान सीमेलगतच्या जिल्ह्यांमध्ये blackout करण्यात आला. आणि भारतानं पाकिस्तानला मोठा दणका दिला तो कराचीमध्ये. अवकाशानंतर समुद्रातही भारतानं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. पाकिस्तानला महत्त्वाच्या अशा कराची बंदरावरच भारतीय नौदलानं हल्ल्यामागून हल्ले केले आणि 14पेक्षा जास्त स्फोटांच्या आवाजाने कराची बंदर हादरून गेलं. भारतीय नौदलाच्या या धडक कारवाईनंतर घाबरगुंडी उडालेल्या पाकिस्ताननं कराची बंदरातही blackout केलं. 1971 नंतर पहिल्यांदाच भारतीय नौसेनेनं पाकिस्तानच्या कराची बंदराला टार्गेट केलं. आणि पाकिस्तानला अद्दल घडवण्यासाठी भारतानं थेट पाकिस्तानची राजधानी असलेल्या इस्लामाबादपर्यंत धडक दिली. भारतीय हवाई दलानं इस्लामाबादवर ड्रोन आणि मिसाईल हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादमध्ये हाहाकार माजला. कानठळ्या बसवणाऱ्या स्फोटांच्या आवाजाने इस्लामाबाद हादरून गेलं. केवळ इस्लामाबादच नाही तर लाहोर आणि पेशावरची झोप भारतीय सेनेनं उडवली. पाकिस्तानातल्या 16 शहरांवर भारतानं जोरदार प्रतिहल्ला करत हाहाकार माजवला. अनेक शहरांमध्ये blackout ठेवण्याची वेळ पाकड्यांवर आली.
आणि भारताला ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानच्या हवाई दलाची भारतानं झोप उडवली. भारतानं पाकिस्तानची 3 लढाऊ विमानं गारद केली आहेत. चीननं दिलेले पाकिस्तानचे 2 JF-17 आणि अमेरिकेच्या एका F-16 विमानाचा भारतीय हवाई दलानं लक्ष्यभेद केला. भारतानं 2 विमानं पाडल्याची कबुली पाकिस्तानच्याच सेना अधिकाऱ्यांनी दिली आहे. पाकिस्तानसाठी हा मोठा धक्का असल्याचंही त्यांनी मान्य केलंय. F-16 विमान हे अमेरिकेनं पाकिस्तानला दिलं होतं आणि त्याचा दहशतवादी कारवायांसाठी वापर केल्यानं आता अमेरिका पाकिस्तानवर काय कारवाई करणार तेच पाहायचंय. आणि एक मोठी माहिती हाती आली आहे, ती म्हणजे पठाणकोटमध्ये पाकिस्तानचं लढाऊ विमान पाडल्याची माहिती. भारतीय डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचं विमान पाडलंय. ANI या भारतीय सुरक्षा यंत्रणांकडून घोषणेची प्रतीक्षा अपेक्षित आहे आणि हे वृत्त ANIने दिलंय. लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिन्ही आघाड्यांवर भारतानं पाकिस्तानची कोंडी केली. जम्मू आणि काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर नागरिकांवर गोळीबार करून पाकिस्तानच्या आगळीकीला भारतीय लष्करानं सडेतोड उत्तर दिलं. नौदलानं कराची बंदरावर हल्ला करून पाकिस्तानचं कंबरडं मोडलं, तर हवाई दलानं पाकिस्तानचे 100पेक्षा जास्त ड्रोन आणि मिसाईल पाडून पाकिस्तानला गारद केलंय. आणि भारतानं जोरदार प्रत्युत्तर देऊनही नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून आगळीक सुरूच आहे. त्यात सीमेवरच्या निष्पाप लोकांचा बळी गेला. पाकिस्तानला वठणीवर आणण्यासाठी भारतीय लष्करानं ही आक्रमक पवित्रा घेऊन प्रतिहल्ला चढवला. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं जोरदार कारवाई केली. पाकिस्तानी लष्कराच्या चौक्यांवर लक्ष्य करून भारतीय सैनिकांनी त्यांची पळताभुई थोडी केली. आणि भारतीय वायुदलानं जैश ए मोहम्मदच्या बहावलपूरला पुन्हा लक्ष्य केलं. मोठ्या प्रमाणावर मिसाईल्स आणि ड्रोन डागल्याची माहिती आहे आणि बहावलपूरवरचा हल्ला हा फारच मोठा होता. आणि भारतात घुसखोरी करण्याचा जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांचा मोठा डाव हा BSF म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनं उधळून लावला. जम्मू काश्मीरमधल्या सांबा सेक्टरमध्ये 10 ते 12 दहशतवादी भारतात घुसखोरी करण्याच्या तयारीत होते. त्यातल्या 7 दहशतवाद्यांना BSFच्या जवानांनी कंठस्नान घातलं. बाकीचे दहशतवादी पळून गेले. पाकिस्तानच्या बहावलपूरमधलं जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर भारतानं एअर स्ट्राईक करून आधीच नेस्तनाबूत केलं होतं आणि त्यानंतर जैशचे दहशतवादी भलतेच बिथरलेले आहेत. आणि भारतावर युद्ध लादण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघडकीस आलाय. भारतावर एकामागून एक ड्रोन आणि मिसाईल हल्ले केल्यानंतर पाकिस्ताननं आता हात वर केलेत. भारतावर आपण हल्ले केले नसल्याचा कांगावा पाकिस्तानच्या सैन्यानं निवेदन जारी करून केलाय. पण पाकिस्तानच्या आगळीकीचे ठोस पुरावे भारताकडे आहेत आणि त्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवर कांगावाखोर पाकिस्तान पुन्हा उघडा पडणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.